बातमी आहे बैलगाडा शर्यती संदर्भात. 27 मे रोजी चिखली येथील जाधववाडीमध्ये देशातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. जवळपास 2000 टोकनचे वितरण ह्या बैलगाडा शर्यतीत झाले असून ह्या बैलगाडा शर्यतीने इतिहास रचला आहे. आज दिनांक 31 मे बैलगाडा शर्यतीचा शेवटचा दिवस. हजारो नागरिक आज बैलगाडा घाटात उपस्थित होते. त्याचप्रमाणे राज्याच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडा मालक आणि बैलगाडा प्रेमी यांनीही हजेरी लावली. कोट्यावधीच्या बक्षिसांचे वितरण येथे आज होणार आहे. याच संदर्भात तेथील बैलगाडा मालकांची आणि इतर नागरिकांशी बातचीत करत या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी प्रसन्न तरडे. आता मी आहे चिखलीतील जाधववाडीमध्ये, जिथे आमदार महेश लांडगे आयोजित देशातील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत पार पडत आहे. आज बैलगाडाचा शेवटचा दिवस आहे आणि आपण माझ्या मागं पाहू शकता की इथे बैलगाडा मालक आहेत, विजेता बैल आहे. आपण त्या गाडा मालकाशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव अमोल लक्ष्मण लिंबळे.
तुम्ही कुठून आलात?
खेड तालुक्यातून आलो, केवळे गावातनं.
काय सांगाल, आज शेवटचा दिवस आहे बैलगाडा शर्यतीचा, एक मोठ्या धमाक्यात इथं बैलगाडा शर्यत पार पडत आहे, तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी 4 दिवस झाले शर्यत चालू आहे. आज शेवटचा 5वा दिवस. आम्ही पहिली फेरी खेळून आज सेमीफायनलला आलो आहोत. आता आमची 11 बारी झालेली आहे. आता आम्ही परत फायनल खेळणार आहे एक दुसरा राऊंड, मग त्यानंतर आमचा नंबर ठरेल.
तुमची पहिली बारी कधी झाली?
पहिली बारी आमची पहिल्या दिवशी झाली ती.
पहिल्या दिवशी.
हां.
बैलाचं काय नाव आहे?
बैलाचं ह्या नाव शिवा आहे आणि तो हा सलगर आहे, तो बॉबी आहे आणि तो अर्जुन आहे.
आपल्यासोबत अजून एक काही गाडा मालक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव काय?
माझं नाव संभाजी साहेबराव कड. आम्ही किवळे या ठिकाणी आलेलो आहे. आमचा एक 200 मुलांचा ग्रुप आहे, हिंद केसरी ग्रुप म्हणून आमचा चांगल्या प्रकारचे बैल धावतात आमच्या. आणि हा एक गाडी मालकाचा बैल नसून हे हिंद केसरी ग्रुपच्या नावाने बैल धावतात. एक नंबरची बारी आहे आमचा. पहिल्या दिवशी एक नंबरची बारी झालेली आहे. पहिल्या दिवशी आम्ही आज सेमीफायनल खेळलेलो आहे. 11-68 आमची बारी झालेली आहे आणि आम्ही आता या ठिकाणी फायनलमध्ये आम्ही पात्र झालेलो आहोत. तर या प्रकारे बैल धावल्याच्या नंतर आमचा नंबर समजेल, किती आतून येतो, किती बारी एक नंबर येते, 2 नंबर येते. याप्रमाणे आमचा सगळा ग्रुप या ठिकाणी आनंदाचा उत्साहात आम्ही साजरा करत आहोत आणि खूप असा आनंद वाटतो आहे की ही बैलगाडा शर्यत चांगल्यात चांगल्या प्रकारे उच्च स्तराला जावं ही आमची इच्छा आहे. अखंड बैलगाडा प्रेमींच्या वतीनं सरकारचं एक आम्ही अभिनंदन करतो की गाडा शर्यत या ठिकाणी चालू केली, त्याबद्दल सर्व गाडा मालकांच्या वतीनं, आमच्या हिंदकेसरी ग्रुपच्या वतीनं चांगल्या प्रकारचा आनंद उत्साहाचा, शेतकरी बांधवांच्या वतीनं आमच्या चांगल्या प्रकारचा उत्साह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि ही बैलगाडा शर्यत अखंडपणे अशी चंद्रसूर्य असेपर्यंत झळकत राहावं हीच आमची इच्छा आहे.
म्हणजे जवळपास आपण बघू शकतो खेड तालुक्यातून काही नागरिक इथं आले आहेत, त्यांचा जवळपास 200 जणांचा ग्रुप आहे. काय सांगाल, किती जण आलेत आतापर्यंत?
आमचे 200-250 जण आलेले या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप मोठा उत्साह आहे, खूप मोठा आनंद या ठिकाणी आम्हाला बैलगाडा पळाल्याच्या नंतर मिळतो. हेच आमच्या गाड्या मालकांचा आनंद आणि हाच आमचा गाड्या मालकाचा खेळ आहे.
अजून काय सांगाल तुम्ही इथं, म्हणजे जे आयोजक आहेत त्यांच्याकडून इथं काय काय व्यवस्था करण्यात आली आहे?
खूप सारी व्यवस्था करण्यात आलेली आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन, चांगल्या प्रकारचा घाट या ठिकाणी काढ, चांगल्या प्रकारचं स्टेडियम, चांगल्या प्रकारचं नियोजन, सगळ्या गोष्टीचा निर्णय अतिशय चांगल्या प्रकारचा काटा निर्णय यांनी आजपर्यंत त्यांनी दिलेला आहे. आणि इथून पुढे आजचा आणि फायनलचा निर्णय त्यांनी असाच काटाकोरपणे त्यांनी नियमाचे पालन करावे. स्क्रीन लावलेले आहेत, भरपूर सारं पब्लिक आहे, भरपूर सारं स्टेडियमचा चांगला मॉब या ठिकाणी जमलेला आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
काय सांगाल, काय काय बक्षीस इथं ठेवण्यात आले?
या प्रथम कराला एक नंबरची जी बारी होईल त्याला एक टू व्हीलर देण्यात आलेली आहे. जे पहिल्या फेरीला जी बारी होईल त्यात एक नंबरची प्रथम क्रमांकाला टू व्हीलर ठेवण्यात आलेली आहे आणि फायनलसाठी एक JCB, 2 नंबरसाठी बोलेरो गाडी आणि 3 नंबरसाठी ट्रॅक्टर ठेवण्यात आलेला आहे. असं 1 लाख टोटल 1 लाख 51, 1 करोड 51 लाख रुपयाचं इनाम या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
तुम्हाला विश्वास आहे का तुम्ही काय जिंकसाल इथून?
आम्ही 100% एक नंबरच्या JCBमध्ये आमचा मान मिळणार, आमचा 100% आमची खात्री आहे आणि होणारच, ही आमची हिंद केसरी ग्रुपची खात्री आहे.
नक्कीच आपण पाहू शकता की बैलगाडा मालक जे आहेत ते इथे खूप उत्साहित आहेत आणि एक जिंकण्याच्या आशेने ते इथं आले आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.